हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन भन्नाट रेसिपीमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती अगदी साधी, सोपी, तरीही टेस्टी अशी आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी जवळपास तीन पावशेर इतकं पनीर घेतलं आहे आणि आपण ह्या पनीरचे छान पीसेस करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याचे पीसेस करू शकता. मी इथे स्क्वेअरमध्ये मीडियम साईजचे पीसेस केले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मोठे, लहान कुठल्याही साईजमध्ये याचे पीस करू शकता. मी अशा प्रकारे हे क्यूब कट करून घेतलेले आहे. आता आपला सर्व पनीर अशा प्रकारे कट झाला आहे. आता एका कढईमध्ये एक चमचा इतकं बटर आपण घातलेलं आहे. आता बटर विरघळायला लागला आहे. बटर छान मस्त मेल्ट झाला की आपण यात घालणार आहोत एक चमचा इतकं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद. हे सर्व मिश्रण आपण बटरमध्ये छान परतवून घेणार आहोत. आणि हे मिश्रण छान परतल्यानंतर आपण जे कट करून घेतलेले पनीरचे पीस आहेत ते आपण यात घालून छान हा मसाला आपण पनीरला कोट करून घेणार आहोत. पनीर या मसाल्यामध्ये छान कोट झाला पाहिजे, सर्व मसाला पनीरला चांगल्या प्रकारे लागला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे पनीर फ्राय करून घेणार आहोत. इथे आपलं पनीर छानपैकी मसाल्यामध्ये कोट झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपले पनीर छान मसाल्यात कोट करून घ्यायचे आहे. आणि आता हा पनीर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एका मिक्सिंग जारमध्ये एक इंच इतकं अद्रक घेतलं आहे आणि इथे मी जवळपास सात आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. आता त्याच कढईमध्ये आपण साधारण एक चमचा इतकं तेल घालणार आहोत आणि एक चमचा इतकं बटर. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक तेजपत्ता आणि दोन अख्ख्या लाल मिरच्या. लाल मिरच्यांचे देठ कधीच काढायचे नाहीत. अख्खी सुकी लाल मिरची नेहमी देठासह फ्राय करायची, जेणेकरून ती मिरची कधीच डाजत नाही. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप. इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आहेत आणि ते छान बारीक चिरून घेतले आणि आता आपण ते अशा प्रकारे परतवून घेणार आहोत. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे.
आपली आजची रेसिपी अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी आहे आणि खूप कमी जिन्नस लागतात ह्या रेसिपीला, तरी ही रेसिपी अतिशय छान लागते आणि मुलं फार आवडीने खातात. माझ्या घरात तर ही भाजी अगदी फेवरेट आहे. इथे मी लसूण आणि अद्रकची जी पेस्ट करून घेतली होती ती यात घातली आहे. आता अद्रक आणि लसणाची पेस्ट आपण छान परतवून घेऊया. ही भाजी फुलक्याबरोबर, गरम गरम चपातीबरोबर किंवा बटर रोटीबरोबर खूप छान लागते. इथे मी जवळपास दहा ते पंधरा काजू गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि ते काजू आता गरम पाण्यातनं काढून एका मिक्सिंग जारमध्ये एक टोमॅटोबरोबर छान प्युरी करून घेतलेली आहे. आता ही प्युरी आपण ह्या कांद्यामध्ये टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने आपला हा मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. जवळपास पाच ते सात मिनटं आपण हे छान मिश्रण परतवून घेणार आहोत. इथे मी एक चमचा इतका किचन किंग मसाला घातला आहे आणि एक चमचा इतकं लाल तिखट. आता यात पाव चमचा इतकी हळद घातली आहे आणि अर्धा चमचा इतका कांदा लसूण मसाला. आता हा मसाला आपण छान परतवून घेऊया. इथे जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसालाही टाकू शकता, परंतु किचन किंग मसाल्याने एक छान टेस्ट येते आपल्या भाजीला. आता हा मसाला आपण साधारण पाच ते सात मिनटं इतका परतवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आणि आता हे मिश्रण पुन्हा आपण छान एक दोन ते तीन मिनटं परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे मिश्रण छान परतवून झालं आहे आणि यात आपण जे कोट करून घेतलेले पनीरचे पीसेस आहेत ते आपण छान मसाल्यामध्येही चांगल्या प्रकारे कोट करून घेणार आहोत आणि एक ते दोन मिनटं इतकं परतवून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं परतवल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत गरम करून घेतलेलं पाणी. जे आपलं मिक्सरचं भांडं होतं ते स्वच्छ धुवून आपण यात ते पाणी टाकून घेणार आहोत. पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड पाण्याचा इथे वापर करायचा नाही आहे. मी इथे साधारण एक ग्लास इतकं पाणी घेतलं आहे आणि ह्या एक ग्लास पाण्यात आपण ही भाजी बनवणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, परंतु एक ग्लास पाणी घातलं की ही पा भाजी चार माणसांसाठी इनफ होते. आता यात आपण टाकणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर आणि एक पाच ते सात मिनटं छान भाजी उकळल्यानंतर आपली भाजी रेडी आहे. सर्व करूया.
आपली सुपर फास्ट आणि super tasty butter paneer masala recipe तयार आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर व्हिडिओला like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चटकदार, चमचमीत तसेच सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.